हॅलो, हाय, नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर या अगोदरच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलेलंच आहे की आता आम्ही कुठल्या स्टँडवरती थांबलो आहे ते आणि कोठे निघालो आहे हे सुद्धा तुम्ही अगोदरच्या ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल. तर बराच वेळ वाट पाहिल्यानंतर फायनली एकदाची बस आली.
बस भेटले आणि जागा पण भेटले पुढच्या साईडला. ऐश्वर पुढं बसलाय, मी पण इथं पुढं बसले. तर आता बस थोड्या वेळात निघेलच.
ऐश्वर पुढच्या सीटवरती बसला होता आणि माझ्या शेजारी एक लेडीज बसल्या होत्या आणि माझा कसा बोलका स्वभाव असल्यामुळे लगेचच त्यांच्याशी ओळख झाली. मग गप्पांना सुरुवात झाली. सगळ्यात अगोदर त्यांनी विचारलं बेल्ट का लावलाय, तिथून मग सगळी स्टोरी सांगायला सुरुवात, ऑपरेशन झाले वगैरे सगळं. आणि त्या शेजारी बसलेल्या मावशींचा पण स्वभाव खूप बोलका होता, त्या पण खूप बोलत होत्या. त्यामुळे प्रवास काय असा बोरिंग वाटत नव्हता. वेळ म्हणजे असं पटकन वेळ निघून जात होता.
योगायोग तर बघा, म्हणजे ओळख बघा, ह्या वडूजवरनं आले, वडूजवरनं बसले बसमध्ये. माझ्या बहिणीची जाव आणि ह्या एकदम जवळजवळ राहतात तिथं शेजारी. कसा योगायोग असतो बघा. आणि इथं आमची भेट झाली बसमध्ये.
खरसुंडी ते फलटणपर्यंतचा प्रवास ऐश्वरने आणि मी बसने केला, कारण पहाटे आम्ही निघालो होतो. थंडीचे दिवस असल्यामुळे पहाटेची एवढी थंडी वाजते, मग म्हटलं नको, निम्म्यापर्यंतचा प्रवास तरी निदान बसने करावा. आणि एवढ्या लांब गाडीवर पण नसतं जमलं मला प्रवास करायचं. त्यामुळे 11 वाजेपर्यंतचा प्रवास, जवळपास आता 11 वाजत आलेत. सकाळी 6 ते 11पर्यंतचा प्रवास आम्ही बसने केला आणि आता गाडीवरती निघालो आहे. गाडीवरचा प्रवास आम्ही थांबत थांबतच केला, म्हणजे कंटाळा आला की थोड्या वेळ एखाद्या झाडाखाली थांबायचो, 5-10 मिनटं बसायचो आणि नंतर मग पुढचा प्रवास सुरू करायचो. असं थांबत थांबतच प्रवास केला.
नाही ते असणार काय तर. किती वाजले हो?
1:15.
इथं थांबलो जेवायला. इथं
उशीर म्हणजे आपण इथनं परत दमानं झालो ना रस्त्याचे काम असल्या.
हा, इथं ज्ञानेश्वर माऊलींची पालखी थांबते ना, इथं दाखवतो तो, तिथं पालखी थांबते.
हा,
बघू डबा.
डबा सोडायला लागले, 1:15 वाजले, भूक लागली कडकडून.
आपण जाताना अगोदर फोन केला असता नाही जेजुरी किंवा तिथनं, तर तिथंच वर कुठं तर जेवलं असतं, सावली एखाद्या शेतात.
हा होय की. 1:15 वाजले आता. आईनं एवढं काय काय दिले बघू की.
दत्ता दत्ता.
बरं वाटायला लागलं, झाडाची सावली, गार हवा, मस्त वाटतंय.
पुण्याचा जो दिवे घाट आहे तो दिवे घाट उतरून खाली आलो आणि आता जेवायला बसलो आहे. तर हे दुपारची वेळ आहे, ऊन कडक पडले आणि इथं एक छोटंसं मंदिर आहे. मंदिराजवळच झाडाच्या सावलीला जेवण करतो आता.
ही कशाची भाजी?
भाजी पुरणावळ बनवली आईनं सकाळी.
कुठं द्या ना ते.
गरम गरम चपात्या बांधल्यामुळं असं तुकडं पडायला लागलं. सकाळी एकदम गरम गरम बांधल्या होत्या आईनं. अशा झाकून ठेवते, लागल तशी घ्यायची.
हा हा.
ह्याच्यात चटणी आहे शेंगदाण्याची,
मला दे.
देणार की. तेल नाही आणलं पण,
काय अगं.
तेल नाही आणलं रे. दह्याबरोबर खायला चटणी आणली अशी कोरडे जवस आणि शेंगदाण्याची. खा की तुला अशी पाहिजे असली तर.
हा.
हो, तुम्हाला दह्यात चटणी टाकू दे ना.
हो.
चला जेवण करतो आता. जेवा, इकडे तोंड करा तुम्ही, तेव्हा मिक्स करून देते तुम्हाला. जेवायश्वर.
जेवतो.
कुणाच फोन आला? आईचा फोन आला बघा. हॅलो, हा बोल की ग, जेवायला बसलोय. होय, बर बर बर, ठीक आहे, जेवल्यावर करतो मग. हा ठेवू का?
जेवायला बसल्यानंतर ह्यांची आणि ऐश्वरची कॉमेडी सुरू झाली. खूप कॉमेडी करत होते दोघेजण आणि त्यामध्ये मध्येच आईचा कॉल आला होता. तर आई म्हणत होती की ते पण निघालेत आता, खरसुंडीवरून पुण्याला येण्यासाठी निघालेत. खरं तर राणंदला जाणार होते, पण त्यांचं नंतर कॅन्सल झालं आणि डायरेक्ट पुण्याला यायला निघालेत.
बस मिळाली का त्यांना?
नाही अजून.
कुठं आहेत मग?
खरं.
कुठं?
खरसुंडी स्टँडवर आहे. हिरकणी आहो, हिरकणी फास्ट आहे. लय स्पीड आहे हिरकणी बसला आहे ना.
झाडाखाली असं जेवाय भारी वाटतंय का?
हो. डॉक्टर, हा पुजारी, शोभा संतोष पुजारी पेशंट.
यांनी डॉक्टरांना कॉल केलाय, बोलायला लागले डॉक्टरांबरोबर.
हां. तर डॉक्टर सर, आजची अपॉइंटमेंट आहे 30thला. हां, तुम्ही 4चं टायमिंग सांगितलेलं मला. हां. अच्छा. ओके. बर. उद्या काय डॉक्टर? नाही, डेट आजची होती म्हणले. आलोय आम्ही हडपसरपाशी आलोय आम्ही आता. अच्छा, आज क्लिनिकमध्येच नाही येऊ शकत काय? तर ठीक आहे, मग उद्या किती वाजता उद्या डॉक्टर?
कॉल करू द्या काय सकाळी? अच्छा, कॉल करू द्या काय डॉक्टर? ठीक आहे, ओके ओके, ठीक आहे, ओके.
काय काय झालं सांगा की.
अगं, ऑपरेशन थिएटरमध्ये डॉक्टर म्हणले.
पण आपल्याला आजच बोलवलेलं की त्यांनी.
बोलवलेलं, पण अचानक पेशंट आल्यावर काय करू शकतात ते? पण ते म्हणले आज मी क्लिनिकलाच येऊ शकणार नाही, आज मला दिवसभर ऑपरेशनचे काम. ते म्हणले उद्या सकाळी कॉल करा
उद्या का?
मग टायमिंग देते म्हणले.
काय रे बाबा, कसली धावपळ सकाळपासनं, पहाटेपासनं आमची धावपळ चालली आहे.
मी तर किती लवकर उठले.
होय, ठीक आहे मग चला आता काय
वळून ठेवलं.
जाऊया मग, चला. परत आमचं हॉस्पिटलमध्ये जाण्याचं कॅन्सल झालंय आणि इथून पुढे आम्ही कुठे जातोय, कारण मी घरी तर जाणार नाहीये माहेरी, कारण आता आई आबा पण इकडं आहेत आणि मध्यंतरी तर येऊन गेले होते. मग बघू कदाचित वेळ भेटला तर उद्या किंवा परवा जाईल. मग आता मी नक्की कुठे चालले, कोणाकडे चालले हे पाहण्यासाठी ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. ऐश्वर
हे ऐश्वर आता चालवणार आहे पुणे सिटीत ड्रायव्हिंग.
<laughs> लायसन नाही, काय नाही, गाडी चालवते.
लायसन्स नाही, काय नाही. भास्कर बाळा ये, चालवले पुण्यात, चालवले, एवढंच चालवलं.
<laughs> वळवली ते.
आता जवळपास हडपसरच्या पुढे आलो आहे आम्ही आणि हा जो एरिया दिसतोय हा एरिया पाहून मला लग्ना अगोदरचे दिवस आठवले. कारण मी जेव्हा जॉबला होते, विमाननगरमध्ये मी जॉबला होते तेव्हा इथूनच जावं लागत होतं. या रोडवरून जाताना सगळ्या जुन्या आठवणी जणू काय उफाळून येत होत्या. ते ऑफिसमधले दिवस, ते सगळं सगळं आठवत होतं. खूप छान वाटत होतं. एकदम नवीन नवीन सगळं वाटत असेल. कारण मी पुण्यात इथं आले खरं, पण माहेरी नाही आले मी. कुठं आले असेल जरा एक 2 मिनटं विचार करा. <laughs> आता मी आलेले आहे दिदू <laughs> भाग्यश्रीच्या घरी आले मी. <laughs> मगाशीच पोचलो, एक अर्धा तास झालं, चहा वगैरे झालेला आहे आणि आता आम्ही निघालोय. भाग्यश्री फिरायला घेऊन चालले. म्हटले तुम्हाला जरा देवदर्शन करून आणते. तर कुठं निघालोय हे पाहण्यासाठी ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा.
मम्मा.
हो झाले झाले, चला. हे बघ,
हा.
काकींचं आहे की ओळख? होय? लग्नात पाहिलेलं, पूजेच्या वेळेस असं बोलणं एवढं कुठलं तेव्हा, नुसतं असं पाहिलेलं लग्नात.
लग्नात हा. नाही हा. आळंदीला चालले का?
ये जाऊन.
तुम्ही कुठे नवीन साडी बिडी घालून?
अगं प्रज्ञाकडे गेले होते, आता आले.
काय काय
सानूला बरं नाही ना, गाल फुगली झाली, ताप बीप.
अगो बाई, फुगले का मुके?
मग काय काय खायला पण काय.
मला ओला चालवायची गाडी.
चालू की आल्यावर.
अहो पण येते मला तरी.
नको राहू द्या, चार्जिंग नसले की परत प्रॉब्लेम आहे. मावशी ना ग आपला.
कदाचित हे दृश्य पाहून तुमच्या लक्षात आलं असेल, म्हणजे हा नजारा पाहून लक्षात आला असेल, ही नदी, हा पूल, की कोणत्या देवाच्या दर्शनासाठी आलो आहे आम्ही. भाग्यश्रीच्या घरापासून एक साधारण 5-6 किलोमीटरच्या अंतरावरती हे मंदिर असेल. उद्या तर आमचा संपूर्ण दिवस हॉस्पिटलमध्ये जाईल, त्यामुळे मग आजच म्हटलं देवदर्शन घेऊन येऊयात. आणि आता गर्दी पण कमी असेल. तर कोणत्या देवाच्या दर्शनासाठी निघालो हे आता तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्येच पाहायला भेटेल. आणि अजून एक महत्त्वाचं, तुम्हाला जर माझ्या चॅनलवरचे ब्लॉग पाहायला आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. या पुढचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये म्हणजे या पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की पाहायला भेटेल. तर उद्याचा ब्लॉगसुद्धा न चुकता नक्की पहा. चला तर मग लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.